नमस्कार, मी अनिकेत. स्वागत आहे आपलं Tech Aniket मराठी यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात एक मोठी एक अशी अपडेट आलेली आहे. तर शेतकऱ्यांना ही एक आनंदाची बातमीच म्हणावी लागेल. तर चौथा हप्ता दोन हजार रुपये शेतकऱ्यांना लवकरच जमा होणार आहे. तर ती तारीखसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर व्हिडिओ खूप छोटा असणार आहे, तीन ते चार मिनिटाचा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि आपल्या जवळच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, चॅनल जॉईन करा, तेथे मी अशाच महत्त्वाचे अपडेट देत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आतापर्यंत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे तीन हप्ते शेतकऱ्यांना वितरित करण्यात आले आहेत आणि आता चौथा हप्ता लवकर वितरित केला जाणार आहे. तर आणि ज्याप्रमाणे पी एम किसान योजनेचे वार्षिक तीन हप्ते मिळतात, तसेच त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनेसुद्धा शेतकऱ्यांना तीन हप्ते हे राज्य सरकार देत असतं. तर याच्यामध्ये पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर असणार आहे. तर नरेंद्र मोदी हे ऑगस्टच्या पहिल्या हप्त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये असणार आहे. तर त्याच नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा येत्या ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात प्रधानमंत्री यांच्या हस्ते वितरित करण्यात येतो. तर तुम्हाला माहीतच असेल की पी एम किसान योजनेचे जो काही हप्ता येत असतो तो नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जातो. तर त्याचप्रमाणे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आपल्या महाराष्ट्र दौऱ्यावर असणार आहे ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये. तर त्याच दौऱ्यावर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चौथ्या हप्त्याची वितरण केले जाऊ शकते. तर अशा प्रकारे ही माहिती येते. तर काही दिवसापूर्वी कृषी विभागाने एक मोहीम हाती घेतली होती आणि या मोहिमेअंतर्गत ठिकठिकाणी शिबिराचे आयोजन करून राज्यभरात वीस लाख पी एम किसान योजनेचे लाभार्थी शेतकऱ्यांची पेंडिंग असलेली ई के वाय सी, आधार लिंक, भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत करून घेतल्या होत्या. तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा नमो शेतकरी महायोजनेचा लाभ मिळणार आहे. तर वीस लाख नवीन शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर तुम्ही बघू शकतात की ऑगस्टच्या पहिल्या हप्त्यात नमो शेतकरी महासन्मान निधीचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, चॅनल जॉईन करा. मी तिथे असेच महत्त्वाचे अपडेट देत असतो. तर भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.